मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, UDISE प्लसमध्ये आपण विद्यार्थी कशा पद्धतीने ॲड करायचे, विद्यार्थ्यांच्या बाबतीतली माहिती घेतली. आज आपण शिक्षक मॉड्यूल जे आहे UDISE प्लसमधलं, त्या शिक्षक मॉड्यूलमध्ये आपण शिक्षकांची माहिती अपडेट कशी करायची, नवीन शिक्षक ॲड कसे करायचे, त्यानंतर शिक्षक मॉड्यूल हे अंतिम फायनल कसं करायचं म्हणजे Certify कसं करायचं या बाबतीत आपण पटकन माहिती घेणार आहोत. चला तर त्यासाठी आपण जाणार आहोत क्रोम ब्राउझरमध्ये. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर इथं आपण सर्च विंडोमध्ये टाकणार आहोत UDISE प्लस. UDISE प्लस टाकल्यानंतर हा जो पहिला सर्च आहे याच्यावरती मी क्लिक करतो. खाली तुम्हाला टीचर मॉड्यूल जरी दिसत असलं तरी हा जो पहिला सर्च आहे फक्त UDISE प्लस, त्याच्यावरती मी क्लिक केलेला आहे. इथं क्लिक केल्यानंतर उजव्या कोपऱ्यात तुम्हाला दिसतं आहे log in for all modules, याच्यावरती मी क्लिक करतो. मित्रांनो, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आणखीन एक माहिती सांगतो. जर तुम्ही एकशे ऐंशी दिवसापेक्षा जास्त जर जुना पासवर्ड किंवा आधीचाच पासवर्ड वापरत असाल तर तुम्हाला पासवर्ड बदलण्यासाठीची विंडो येईल. त्यासाठी तुम्हाला एकदा आधीचा जुना पासवर्ड आणि त्यानंतर या यावेळी तुम्हाला नवीन पासवर्ड जो क्रिएट करायचा तो टाकावा लागेल दोन वेळा आणि त्यानंतर मुख्याध्यापकांच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकून तुमचा नवीन पासवर्ड तयार होईल. तर तशी विंडो आली तर तुम्ही आधी तुमचा पासवर्ड बदलून घ्या. मी जस्टच बदललेला आहे. आता इथून आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे, जे की माझं महाराष्ट्र आहे ते मी मी निवडणार आहे आणि गोवरती क्लिक केल्यानंतर गोवरती क्लिक क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता एवढे डॉ आपले हे जे सगळे युडायसचे मॉड्यूल आहेत, त्यामध्ये प्रोफाईल आणि फॅसिलिटी दोन हजार पंचवीस सव्वीस हे सुद्धा आपल्याला अपडेट करायचं आहे. स्टुडंट मॉड्यूलचं काम तुमचं बऱ्यापैकी झालं असेल. विद्यार्थी नवीन भरणं, ॲड करणं, ते सगळ्या विद्यार्थ्यांचे फॉर्म अपडेट करणे हे सगळं झालेलं आहे. आणि इथं आता बघू शकता तुम्ही हे टीचर मॉड्यूल आहे. या टीचर मॉड्यूलला मी लॉग इन करण्यासाठी क्लिक करतो. <clears throat> Sorry, इथं क्लिक केल्यानंतर आपण आता आपला युजर I D password टाकून काय करायचं आहे, पहिल्यांदा इथे लॉग इन करायचं आहे. तर ठीक आहे, मी इथं माझ्या शाळेचा UDISE ओके कॅप्चा टाकलेला आहे. आता लॉग इनवरती क्लिक करतो. बघू शकता इथं मी माझ्या टीचर लॉग इन मॉड्यूलला लॉग इन झालेलो आहे आणि इथं तुम्हाला दोन गोष्टी दिसतात, click here, teaching non teaching आणि इथं block district M S details. आता इथं जायचं नाही आपल्याला, पहिला जो आहे टीचिंग नॉन टीचिंग डिटेल्स त्या ठिकाणच्या गोवर क्लिक करायचं आहे. इथं गेल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे जे तुमचे शिक्षक आहेत ते इथं तुम्हाला खाली दिसत आहेत. इथं माझा आता कर्सर कुठं फिरतोय ते तुम्ही बघू शकता जरा. या ठिकाणी तुम्हाला हे सगळं दिसतंय. इथं जाऊन तुम्ही हे चालू, इथं तुम्ही बघा टोटल दोन आहेत आणि इनकम्प्लीटसुद्धा दोन आहेत. तर हे इनकम्प्लीट झिरो झालं पाहिजे तरच तुमचं काम तुम्ही क्लिक केलं असं दिसेल. तर आता हे करण्यासाठी काय करायचं, तर या इनकम्प्लीट किंवा टोटल कोणत्याही एका अंकावर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या शाळेतील जेवढे शिक्षक आहेत त्यांची माहिती इथं एकाखाली एक दिसायला सुरू होईल आणि त्यांच्यासमोर हे त्याचे तीन फॉर्मसुद्धा दिसतील, general profile, appointment and teaching profile आणि TRAINING AND OTHER details. तर हे पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, अपडेट करायचं. तर पहिल्यांदा जनरल प्रोफाईलवर मी क्लिक करतो. तो माझा जनरल प्रोफाईलचा फॉर्म या शिक्षकांचा ओपन होईल. तो फॉर्म ओपन झाल्यानंतर इथं सगळी माहिती चेक करायची, काय बदल असेल तर बदल, मोबाईल नंबर वगैरे या सगळ्या गोष्टी बघायच्या, शिक्षण वगैरे, जन्मतारीख किंवा सगळ्या गोष्टी बघायच्या आणि अपडेटवर क्लिक करायचं. अपडेटवर क्लिक केल्यानंतर पहिला फॉर्म अपडेट झाला. वरच्या बाजूला बघू शकता तुम्ही दुसऱ्या फॉर्मवर आलेला आहात, APPOINTMENT AND TEACHING profile. या ठिकाणी सुद्धा तुमचं सगळ्या माहिती चेक करायची <clears throat> आणि जर बरोबर असेल, बदलायचं असेल तर बदला, बरोबर असेल तर परत अपडेटवर क्लिक करा. अपडेटवर क्लिक केला, दुसरा फॉर्मही तुमचा झालेला आहे. तिसऱ्या फॉर्मवर आपण ऑटोमॅटिक आलेलो आहोत, टीचिंग अँड अदर डिटेल्स. तर हा सुद्धा फॉर्म चेक करा, ह्यामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी आहेत का बघा आणि अपडेटवर क्लिक करा. अपडेट केल्यानंतर तुम्ही बघू शकता मगाशी हे जे पहिले शिक्षक आहेत हे खालच्या प्रमाणे ह्याची सुद्धा पट्टी रेड होती, पण आता ही ग्रीन झालेली आहे. ते सम इथं बघा स्टेटसमध्ये तुम्ही बघू शकता कम्प्लिटेड हा शब्द आलेला आहे. याच पद्धतीने दुसऱ्या शिक्षकांच्या सुद्धा जनरल प्रोफाईलवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सगळी माहिती चेक करून पहिला फॉर्म अपडेट करा. अपडेट केल्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिक दुसऱ्या फॉर्मवर जाता, तो सुद्धा अपडेट करा. अपडेट केल्यानंतर ऑटोमॅटिक तिसऱ्या फॉर्मवर जाता, तो सुद्धा तुम्ही अपडेट करा. अर्थात हे सगळं बघून करायचं आहे, अशा पद्धतीने करायचं नाही. आता जेवढे शिक्षक आहेत तेवढे ग्रीन झाल्यानंतर पुन्हा एकदा स्कूल डॅशबोर्डवर आपल्याला जायचं आहे. इथं बघा स्कूल डॅशबोर्डवर मी जातो. स्कूल डॅशबोर्डवर गेल्यानंतर इथं head of the school de school details म्हणजे एच ओ एस हे तुम्हाला भरायचं आहे आणि असिस्टंट एच ओ एस हे सुद्धा तुम्हाला भरायचं आहे, त्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही. तर ठीक आहे, इथं मी या मॅपवर क्लिक करतो. आता तुमच्या शाळेतले शिक्षक सगळे तुम्हाला या ठिकाणी बघा within the school, from other school, from block level. आता विदिन स्कूलच असतं आपलं, फ्रॉम अदर स्कूल कधीच आपल्याकडे नसतं, त्यामुळं विदिन स्कूल करायचं आहे. आणि हेड ऑफ the स्कूलसाठी या विंडोमध्ये क्लिक करून तुमचे सगळे शिक्षक दिसतात. आता यातला तुमचे हेड कोण आहेत त्यांच्यावर क्लिक करा आणि अपडेट करा. ठीक आहे, कन्फर्म एकदा करा. कन्फर्म झालेला आहे. हेड ऑफ the department तुम्ही सिलेक्ट करता. इथं दुसरा असिस्टंट हेड, आता उरलेला शिक्षक हा ॲसेट नसेल तर तुमच्याकडे जास्त शिक्षक असतील तर जास्त नावं दिसतील, तुम्ही कोणत्याही एकाला असिस्टंट हेड करू शकता. इथं दोघं शिक्षक आहेत त्यामुळे एकाला मुख्याध्यापक दुसऱ्याला असिस्टंट हेड केलं आणि हे सुद्धा अपडेट केलं. आता यालासुद्धा एकदा कन्फर्म करा. आता या दोन गोष्टी काय झाल्या आहेत, कन्फर्म झालेल्या आहेत. परत एकदा आता आपण काय करूया, इथं स्कूल डॅशबोर्डवर जाऊया. इथं बघा हे दिसायला लागलेलं आहे हेड कोण आहेत आणि असिस्टंट हेड कोण आहेत. आता परत स्कूल डॅशबोर्डवर जाऊया. स्कूल डॅशबोर्डवर गेल्यानंतर अजून काही इथं राहिले का बघायचं आहे आपल्याला. एक करायचं आहे आपल्याला number of teaching staff required हा जो आहे तोही आपल्याला भरायचा आहे, म्हणजे तुम्हाला अजून किती शिक्षकांची आवश्यकता आहे. तर क्लिक हिअरवर क्लिक करायचं. क्लिक हिअरवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला किती शिक्षक आवश्यक आहेत ते टाकायचे आहेत. अर्थातच हे संच मान्य मान्यतेनुसार किंवा मंजूर पदानुसारच तुम्हाला टाकायचं. समजा मंजूर पदं तुमच्याकडं चार असतील आणि कार्यरत दोन असेल तर इथं तुम्ही दोन टाकू शकता. मंजूर पदं चार असतील, तीन कार्यरत असतील तर तुम्ही इथं एक टाकू शकता. आणि मंजूर पदा इतकेच जर कार्यरत असतील तर इथं काय टाकायचं तुम्ही अर्थातच झिरो टाकायचं आणि सेव्ह करायचं. तर मी झिरो टाकून हे सेव्ह केलेलं आहे. एवढं काम झाल्यानंतर म्हणजे पहिल्यांदा शिक्षकांची माहिती अपडेट करायची, त्यानंतर शिक्षकांमधला हेड आणि असिस्टंट हेड निवडायचा या ठिकाणी जाऊन, आणि त्यानंतर इथं नंबर ऑफ स्टाफ रिक्वायर्ड इथं जाऊन इथंसुद्धा तुम्ही समोर इथं कम्प्लिटेड आलं पाहिजे. या पद्धतीने झाल्यानंतर मग आता तुम्ही इथं या ठिकाणी यायचं आहे क्लिक here to certification, तर यावर क्लिक करूया. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही सगळी तुमची माहिती तुम्हाला दिसेल, टू टीचर टू कम्प्लिटेड, आणि इथं रिमार्क लिहायचा. रिमार्क काय लिहायचा हे तुमच्या पद्धतीने लिहू शकता. मी इथं लिहू लिहितो, आता तीन एल झाले, इथं मी लिहितो all T teachers information checked and updated. Okay, एवढं लिहिलं. त्यानंतर या छोट्या चौकोनात क्लिक करायचं, छोट्या चौकोनात क्लिक करून इथं सर्टिफायवर क्लिक करायचं. परत एकदा कन्फर्म विचारेल, कन्फर्मवर क्लिक करूया. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता सर्टिफाईड हे स्टेटस आलेलं आहे. आता अशा पद्धतीनं सगळ्यांचं स्टेटस सर्टिफाय आलं पाहिजे. आणि इथं तुम्ही आता त्यांचं हे शिक्षकांचं हे डाउनलोडसुद्धा करू शकता. इथं माझा कर्सर फिरतो बघा. तर या पद्धतीनं तुम्ही शिक्षकांची माहिती पहिल्यांदा अपडेट करा, त्यानंतर head of the department, assistant department, assistant head निवडा, त्यानंतर टीचिंग स्टाफ रिक्वायर्ड भरा आणि नंतर इथं येऊन सर्टिफाय डाटा करा आणि या पद्धतीने तुमचं टीचर मॉड्यूल हे पूर्ण होणार आहे. यातलं एकही काम जर तुम्ही पेंडिंग ठेवलं तर तुमचं टीचर मॉड्यूल हे कायम पेंडिंगच दाखवणार आहे. त्यामुळे मी जी कामं दाखवली ती सगळी कामं केल्यानंतरच तुमचं टीचर मॉड्यूल फायनल होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमधून लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आणि तुम्हाला मनापासून विनंती आहे, तुम तुम्ही बरेच जण व्हिडिओ पाहता पण बरेच जण सबस्क्राईब करत नाहीत, तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सबस्क्रायबर जसे वाढतील तशी मला प्रेरणा मिळेल, तुमचे आशीर्वादसुद्धा मिळ मला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.